नमस्कार, मी दीपाली, balvishwa marathi BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. बाळाच्या जन्मानंतर पहिली जे 12 महिने आहेत हे 12 महिने बाळासाठी आणि पालकांसाठी अतिशय आनंदाचे आणि तेवढेच कौतुकाचे असतात. प्रत्येक दिवशी बाळ आज नवीन काय करेल किंवा बाळ जे करतो आहे हे बरोबर आहे की नाही, बाळाने आता नक्की काय करायला हवं, कसं करायला हवं आणि त्यासाठी आम्ही त्याला कसा सपोर्ट करायला हवा, असे खूप सारे प्रश्न त्यांच्या मनात असतात. विशेषतः बाळ जसा 10व्या महिन्यामध्ये एंटर करतो तर त्यानंतर आता बाळ कधी चालणार, कधी पळणार याची चाहूल पालकांना लागलेली असते किंवा हे सगळ्या गोष्टी बघण्यासाठी ते अतिशय उत्सुक असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमची हीच उत्सुकता कमी करण्यासाठी किंवा तुमच्या मनामध्ये असलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आपण पाहणार आहोत 10 महिन्याच्या बाळाचे डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स. म्हणजेच 10 महिन्याच्या बाळाचे वजन असेल, उंची आहे, बाळाचा आहार, झोप आहे किंवा बाळाचे फिजिकल डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स आहेत, मेंटल ग्रोथ आहे, ही कशा प्रकारे होत असते, बाळ हा काय काय करू शकतो आणि तुम्ही बाळाला कशा प्रकारे मदत करायची आहे. शिवाय यातील कोणत्याही गोष्टी करण्यासाठी तुमच्या बाळाला थोडाही उशीर होत असेल तर कोणत्या केसमध्ये तुम्ही डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की 10 महिन्याच्या बाळाचं वजन आणि उंची ही किती असते. जर तुमचं बाळ प्री टर्म असेल म्हणजे 9 महिन्याच्या अगोदर जन्माला आलेलं असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी करण्यासाठी बाळाला थोडासा डिले होऊ शकतो किंवा बाळाला थोडासा उशीर होऊ शकतो. तुमचे पेशन्स आणि योग्य तो सपोर्ट बाळाला नक्कीच या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर अचीव्ह करण्यासाठी मदत करणार आहे. जर तुमचं बाळ फुल टर्म असेल तर अशा वेळी मात्र 10 महिन्याचं होईपर्यंत बाळाचं जे वजन आहे, जर baby बॉय असेल तर बाळाचं वजन हे 9.7 kgच्या जवळ असू शकतं, 10 kgच्या आसपास असू शकतं. जर baby गर्ल असेल तर 8.5 म्हणजे 8.5 किलोच्या आसपास हे वजन असू शकतं. आता हे जे वजन आहे हे वजन खूप साऱ्या गोष्टीवरती डिपेंड आहे. लक्षात घ्या, 10 महिन्याच्या आसपास बाळाला टीदिंग होत असतं, बाळ खूप जास्त ॲक्टिव्ह होत असतो, बाळाला वरचा आहार तुम्ही सुरू केलेला असतो, बाळ अधेमध्ये आजारी पडतो, तर अशा वेळी हे जे वजन आहे एखादा किलोने कमी जास्त होऊ शकतं. यामध्ये तुम्हाला खूप जास्त काळजी करण्याची किंवा टेन्शन घेण्याची गरज नाही. बाळाचा योग्य तो आहार ठेवला, व्यवस्थित झोप ठेवली किंवा बाळाचं आरोग्य जर तुम्ही सांभाळलं तर हे वजन हे प्रॉपर राहू शकतं. हाईटच्या बाबतीमध्ये म्हणाल तर 75 सेंटीमीटरच्या आसपास हाईट ही असू शकते. अगेन ही हाईट डिपेंड आहे बाळाच्या अनुवंशिकतेवरती, म्हणजे आई वडिलांची हाईट जर कमी असेल तर बाळाची सुद्धा हाईट ही कमी असू शकते, जास्त असेल तर जास्त असू शकते. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बाळाची झोप कशी असते. दिवसभरामध्ये बाळ हा साधारणतः 1 ते 2 तासाची छोटीशी नॅप घेऊ शकतो, काही मुलं एवढीही घेत नाहीत. आणि रात्रीची मात्र सलग 8 ते 9 तासाची किंवा 7 ते 8 तासाची झोप ही बाळाला व्हायला हवी. 10 महिन्याचं बाळ रात्री झोपेमध्ये एकदा किंवा 2 वेळा फिडिंग घेण्यासाठी हे उठू शकतं. रात्रीच्या वेळी नॉर्मली बाळाचे जे ग्रोथ हार्मोन्स आहेत हे खूप जास्त ॲक्टिव्ह असतात आणि अशा वेळी बाळ जर प्रॉपर फिडिंग घेत असेल, बाळाचं पोट व्यवस्थित भरलेलं असेल, बाळाला शांत झोप लागत असेल तर बाळाचं वजन असेल किंवा इतर जी वाढ आहे किंवा विकास आहे हा योग्य प्रकारे व्हायला मदत होते. पुढची गोष्ट म्हणजे टीदिंगच्या बाबतीमध्ये या दरम्यान बाळाला 4 दात आलेले असतात. हे सगळ्या बाळांच्या बाबतीमध्ये ॲप्लिकेबल होत नाही, काही मुलांना दात हे उशिरा येतात. तर हे डिपेंड आहे अगेन अनुवंशिकतेवरती किंवा कॅल्शियम लेवल कशी आहे किंवा त्याच्या आईवडिलांना कधी दात आले होते यावरती. आता दुसरी त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे या दरम्यान बाळाची मेंटल ग्रोथ किंवा फिजिकल ग्रोथ ही कशी होत असते. सगळ्यात पहिला आपण फिजिकल ग्रोथ पाहूया. या दरम्यान बाळ हा सपोर्टशिवाय व्यवस्थितरित्या बसू शकतो किंवा काही मुलं थोडासा लेट करू शकतात, पण सपोर्टने तरी ॲटलिस्ट बाळ हा या दरम्यान व्यवस्थित बसतो. मुलं हे या दरम्यान व्यवस्थित रांगू शकतात. आता काही मुलं असतात ज्यांना खूप फास्ट फास्ट पुढे जायचं असतं, तर अशी मुलं रांगणं स्किप करतात. तर हे टोटली नॉर्मल आहे. बाळ जर रांगत नसेल तर तुम्हाला काही टेन्शन घेण्याचं कारण नाही. बाळ व्यवस्थित बसत असेल, पाठ ताट ठेवून बसत असेल, हाताचा सहारा न घेता बाळ बसत असेल तर बाळ नाही रांगला तरीही काही हरकत नाही. या दरम्यान बाळ हा सोफ्याला, बेडला, भिंतीला किंवा एखाद्या चेअरला धरून उभा राहू शकतो. काही मुलं स्वतःहून उभा राहतात, काही मुलं उभा केल्यानंतर उभं राहतात, पण दोन्ही पायावरती शरीराचा पूर्णतः तोल व्यवस्थितरित्या सांभाळून ते उभे राहू शकतात. या दरम्यान जर तुम्ही बाळाला हातामध्ये पकडलं तर बाळ एक एक पाऊल पुढे टाकण्यासाठी सुद्धा ट्राय करतो. म्हणजेच बाळ हा चालण्यासाठी आता तयार होत असतो किंवा तो त्या पद्धतीने ट्राय करत असतो. मुलं चालतातच असं नाही, काही मुलं चालतात सुद्धा. तर हे डिपेंड आहे बाळाच्या ग्रोथचा जो काही ग्राफ आहे हा कशा पद्धतीने किती फास्ट जातो आहे यावरती. दुसरी गोष्ट म्हणजे या दरम्यान बाळ जो आहे या बाळाचं जे हाताचं आणि डोळ्याचं कॉर्डिनेशन आहे हे खूप छान पद्धतीने झालेलं असतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीला बाळ व्यवस्थित ऑब्झर्व करत असेल, मग तो हातामध्ये असेल किंवा एखादी मुव्हेबल गोष्ट असेल किंवा मुव्हिंग टॉयज असतील, हालचाल करणारे टॉयज असतील, तर ते बाळाला खूप जास्त आवडतात. त्यांचा हँड I coordination जे आहे हे खूप छान पद्धतीने डेव्हलप झालेलं असतं. याशिवाय बाळाला या दरम्यान आपल्या गोष्टी कोणत्या आहेत किंवा आपले लोकं कोणती आहेत हे कळत असतं. आपलेपणा आणि परकेपणा हा बाळाला खूप छान चांगल्या पद्धतीने जाणवत असतो. सोशल फिअर जे आहे ही या दरम्यान बाळाला डेव्हलप होत असते. सेफ वातावरण कोणतं आहे, अनसेफ कोणतं आहे, कोण मोठ्याने रागवून बोलत आहे, कोण छान प्रेमाने हसून बोलत आहे हे बाळाला ओळखायला येतं आणि त्यानुसार तो रिॲक्शनसुद्धा देत असतो. इन केस जर तुम्ही बाळाला डेली एखादं टॉय बाळाला देत आहात आणि ते टॉय जर बाळाला तुम्ही इतर कोणाला दिलं तर बाळ हा लगेच रडायला लागतो किंवा एकदम तो रागावतो किंवा त्याला ते समजतं की आपलं जे खेळणं आहे हे दुसरं कोणीतरी घेतलेलं आहे किंवा ते आपल्याला देत नाही. आपल्या ज्या रेग्युलरच्या गोष्टी आहेत ह्या बाळाला खूप छान पद्धतीने लक्षात राहिलेल्या असतात. स्वतःच्या नावाला बाळ हा रिस्पॉन्ड करायला लागलेला असतो. आपली जी घरातली रेग्युलर रोज दिसणारी लोकं आहेत त्यांना तो छान पद्धतीने ओळखतो. मग घरामध्ये कोणी नवीन पाहुणा आला किंवा त्यांनी बाळाला हात लावण्याचा घेण्याचा प्रयत्न केला तर बाळ हा त्यांच्याकडे जात नाही किंवा रडायला लागतो किंवा त्याला थोडंसं अनसेफ वाटतं आणि अशा दरम्यान बाळ हा तशा पद्धतीची रिॲक्शन सुद्धा तुम्हाला देतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळ तुम्हाला आता कॉपी करायला लागलेला असतो. म्हणजे डेली जर तुम्ही बाळाच्या पुढे विंचरत असाल तर बाळसुद्धा त्याच्या हातामध्ये कंगवा घेऊन त्याच्या केसामधून ओढण्याचा प्रयत्न करेल किंवा तुम्ही चहा पित असाल तर बाळसुद्धा कप हातामध्ये दिला तर तो तोंडाला लावेल. तुमची प्रत्येक गोष्ट तो व्यवस्थितरित्या ऑब्झर्व करतो आणि तो स्वतःच्या बाबतीमध्ये अप्लाय करण्याचा ट्राय करत असतो. या अगोदर आपण पाहिलं की बाळ हा बॅबलिंग करत असतो, म्हणजे काहीही अर्थ नसलेले जे शब्द आहेत हे बाळ उच्चारत असतो. पण आता बाळ जे काही बोलतो आहे तर त्यामागे त्याला ती वस्तू किंवा तो अर्थ माहीत आहे आणि तो तो उच्चारण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजेच बाळाचं बोलणं आता डेव्हलप होतं आहे. मिनिंगफुल वर्ड्स बाळ आता बोलण्याचा ट्राय करतो आहे किंवा त्या पद्धतीने बाळ हा तयार होतो आहे. म्हणजे नवनवीन गोष्टी ग्रास्प करण्यासाठी बाळाचा इंटरेस्ट आता वाढत चाललेला असतो आणि अशा वेळी हा एक बेस्ट टाइम आहे मुलांना वेगवेगळे बुक्स इंट्रोड्यूस करण्याचा. या दरम्यान बाळाला तुम्हाला बोर्ड बुक इंट्रोड्यूस करायचे आहेत. अशाच काही बोर्डबुकच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेल्या आहेत, तुम्ही त्या चेक करू शकता आणि तुमच्या बाळासाठी त्या घेऊ शकता. 10 महिन्याच्या बाळाच्या फिजिकल माइलस्टोन्समधला एक सगळ्यात महत्त्वाचा पार्ट कोणता असेल आणि खूप इंटरेस्टिंग पार्ट कोणता असेल तर ते आहे बाळाचं सर्चिंग स्किल. या दरम्यान बाळ दडलेली किंवा लपवलेली कोणतीही वस्तू खूप छान पद्धतीने शोधून काढू शकतो, सर्च करू शकतो. म्हणजे जर तुम्ही पडद्याच्या मागे, सोफ्यामागे, दरवाजाच्या मागे किंवा दुसऱ्या एखाद्या रूममध्ये जर लपलेलं असाल आणि तिकडून बाळाला जर आवाज दिला तर बाळ हा तुम्हाला शोधू शकतो. त्यामुळे तुम्ही या दरम्यान बाळाला पिकाबू सारखे जे गेम्स आहेत हे खेळू शकता किंवा सर्चिंग गेम्स खेळू शकता किंवा आणखी लांबून बाळाला आवाज देऊन तुमच्याकडे यायला लावू शकता किंवा तुम्हाला शोधायला लावू शकता. 10 महिन्याच्या दरम्यान पालकांनी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे बाळाच्या आहाराच्या बाबतीमध्ये. 10 महिन्याच्या आसपास मोस्टली बाळाला HB level कमी होणं, आयरन लेवल कमी होणं यासारख्या समस्या जाणवायला लागतात. बऱ्याचदा तुमच्या मला कमेंट्स येतात की बाळ 10 महिन्याचा आहे आणि खूप जास्त चिडचिड करतो आहे, व्यवस्थित खात नाही, बाळ व्यवस्थित झोपत नाही. कदाचित ही जी गोष्ट आहे ही गोष्ट बाळाची HB level, iron level कमी झाल्यामुळे होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला बाळाच्या आहारामध्ये जास्तीत जास्त आयरन येईल किंवा रक्ताची वाढ होणारे जे काही पदार्थ आहेत असे पदार्थ द्यायचे आहेत. म्हणजेच बीट असेल, खूप साऱ्या हिरव्या पालेभाज्या, गडद रंगाच्या फळभाज्या, खूप सारी फळं असतील, या सगळ्यांचा समावेश करायचा आहे. बाळाला तुम्हाला साखर, मीठ किंवा मध हे बिलकुल द्यायचं नाही. गोड पदार्थ बाळाला आवडत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये गुळाचा वापर इथे करू शकता. या व्यतिरिक्त जर तुम्ही बॉटलनी बाळाला दूध देत असाल तर ते सुद्धा तुम्हाला बंद करायचं आहे. या व्यतिरिक्त जर तुम्ही बाळाला गुटी देत असाल तर आता गुटी न देता बाळाला ड्रायफ्रूट पावडर इंट्रोड्यूस करा. गुटी सुद्धा तुम्ही देऊ शकता, नाही असं नाही, पण त्याची क्वांटिटी अतिशय कमी असते. या दरम्यान हे जे काही ड्रायफ्रूट्स आहे याची क्वांटिटी वाढवणं गरजेचं आहे आणि म्हणून तुम्हाला बाळाला dry fruit powder, mix dry fruit powder introduce करायची आहे, ज्याची रेसिपी या अगोदर आपण चॅनलवरती पोस्ट केलेली आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बनवू शकता आणि बाळाची जी काही खीर आहे, खिचडी आहे, पराठे आहेत यामध्ये किंवा दुधामध्ये ही ड्रायफ्रूट पावडर मिक्स करून देऊ शकता. अशी ड्रायफ्रूट पावडर जर तुम्ही लवकरात लवकर बाळाला देणं स्टार्ट कराल तर हॉर्लिक्स, पेडियाश्युअर किंवा आणखी बॉर्नविटा वगैरे असं काहीही देण्याची गरज पडणार नाही. बाळ हा अगदी निरोगी, कुटकुटीत आणि हेल्दी राहायला मदत होईल. आता यामधल्या कोणत्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घ्यायची आहे लक्षात घ्या. बाळ 10 महिन्याचा झालेला आहे पण तरीसुद्धा बाळाची मान ही अजूनही डगमगते आहे, बाळ व्यवस्थित मान धरू शकत नाही किंवा बाळ बसल्यानंतर पाठीचा जो कणा आहे हा ताठ ठेवू शकत नाही, बाळ हा व्यवस्थित दोन्ही पायावरती त्याचं शरीर बॅलन्स करू शकत नाही, बाळ हा एकही शब्द उच्चारत नाही, बॅबलिंग सुद्धा करत नाही, अशा वेळी तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त बाळ हा तुम्हाला रिस्पॉन्ड करत नाही, तुमच्याकडे बघत नाही, एकटक कुठेतरी बाळाची नजर असते किंवा बाळाच्या हाताची मुवमेंट सुद्धा व्यवस्थित नसते, तर अशा केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घ्यायची आहे. या व्यतिरिक्त एखादा पदार्थ दिल्यानंतर तुम्हाला कुठेही बाळाच्या शरीरावरती डाग दिसले किंवा पुरळ आलेले आहेत, रॅश आलेली आहे, खाज आलेली आहे, सूज आलेली आहे, तर अशा केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे, कारण ही फूड ॲलर्जीची लक्षणं असू शकतात. याशिवाय बाळाचं वजन हे अजिबातच वाढत नसेल किंवा कमी होत असेल तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. तर या काही गोष्टी होत्या 10 महिन्याच्या बाळाच्या डेव्हलपमेंटल माइलस्टोनबद्दल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त हेल्पफुल ठरला असेल आणि तुम्हाला हा आवडला असेल. तुमचा बाळ किती महिन्याचा आहे आणि या सगळ्या गोष्टी करतो आहे की नाही हे मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. So thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.